तर गाईज परत आलोय मी आज ओरियन मॉलला, बघू शकता तुम्ही काय वगैरे. तर आज त्या दिवशी आपण किल्ला बघितला होता, तो असेल का नाही माहिती नाही, पण बघू आता आतमध्ये जाऊन काय सीन आहे. किल्ला अजून पण आहे गाईज, बघू शकता तुम्ही. वरून आता आपण गाईज किल्ला बघू. आता गाईज तुम्ही जाम भारी केला इथे, एक नंबर विषय. आता किल्ला पण दिसेल तुम्हाला इथून, किल्ला पण दाखवतो तुम्हाला. बघू शकता गाईज किल्ला. काहीच मी अजून वरती आलो. इकडे गेमिंग झोन आहे, टाइम झोन नाव लिहिलं आहे, पण आहे तो गेमिंग झोन. बघा असला भारी दिसतोय विषय, विषय हार्ड आहे. हे बघा इथून किल्ला पण दिसत असेल तुम्हाला. हा बघा एक नंबर केलाय, फोटो वगैरे काढायला भारी आहे. तर काय ते बघा टाइम झोन ओरियन मॉलचा एक नंबर गेम आहे. फक्त खिशात पैसे पाहिजेत, सगळ्या गेम खेळू शकता तुम्ही इथे. हे बघा gaming zone, time zone, sorry time zone. हे बघा इकडे हे पण बघ दाखवतो तुम्हाला मी. हे बघा हे पण एक नंबर आहे. खेळायचे इथं कार्ड वगैरे कार्ड असतं, त्याच्यामध्ये पैसे पे करायचे असतात, मग त्या पॉईंटवर आपण खेळू शकतो. असा सीन आहे इथला. चला आता काहीतरी खाऊ आल्यासारखा जाऊ आपल्या घरी. काय आता आम्ही खालती चाललोय, आता इथं खालती आईस्क्रीम खायला चाललोय. नुसताच येऊन फिरून काय फायदा नाही, म्हणलं घरी चाललोय.
ह्यो बघा गाईज आईस्क्रीम. ते इथं आईस्क्रीम घेऊ कुठली तरी. काय तर गाईज मी नाही घेतले आपला चॉकलेट आणि हे दुसरा वाला कोण आहे ते दुसरं घेतलं बघा, साधा घेतला नाही आपला असला भारी कामाचा. तर गाईज बघा माझीच भारी आहे, हे साधी घेतली. तर चला आता जाऊ घरी. बाहेरचा नजारा दाखवतो मला, एकदम लाईट वगैरे ला- लावले. मग मी काय बोलतोय, तुला कसं वाटतं येऊन?
छान वाटतंय.
हा. चला आता जाऊ. चला गाईज घरी आता, बस झाला आपला फिरणं. आईस्क्रीम वगैरे आपण खाल्लेली आहे.
हे पाऊस येतोय का?
तर गाईज बघू शकता बाहेरशी पण खूप भारी सजवलंय. आणि आता आपण जाऊया घरी. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ओरियन मॉलला पण या. तर भेटू मला आता पुढच्या ब्लॉगमध्ये आपल्या. तर चला घरी.